Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत हायकोर्टाचा मोठा निर्णय. आता तो निर्णय कोणता आहे, तर वाटणी झाली नसेल तर कुटुंबाची संपत्ती विकता येणार नाही. हा मोठा निर्णय आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण काय निर्णय आहे. तर माननीय उच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे, म्हणजे संयुक्त हिंदू कुटुंबाच्या अविभाजित संपत्तीची वाटणी करता येणार नाही किंवा त्याचा कोणताही हिस्सा कायदेशीर वाटणी केल्याशिवाय विकता येणार नसल्याचं माननीय उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. आता उच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय उदाहरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचं दिसत आहे. आता दोन्ही पक्षांची बाजू समजून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता माननीय न्यायमूर्ती यांच्या एकल खंडपीठाने हा आदेश पारित केला आहे. यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाद्वारे 2020च्या विनीता शर्माच्या केसमध्ये दिलेल्या निर्णयाचा उल्लेख करत उच्च न्यायालयाने असं सांगितले की संपत्तीची वाटणी झाल्याशिवाय संपत्तीचा मालक आपल्या हिस्स्याची संपत्ती सुद्धा विकू शकत नाही. म्हणजेच कायदेशीर वाटणी झाल्याशिवाय कोणताही मालक आपल्या हिस्स्याची सुद्धा संपत्ती किंवा शेती विकू शकत नाही. या संदर्भात उच्च न्यायालयाने संपत्तीचे खरेदीदार उषा कनोजिया आणि रुक्मणी कनोजिया यांचं दुसरं अपील फेटाळून लावलं. आता हे प्रकरण नेमकं कोणतं आहे ते पाहूया आपण. छिंदवाडाच्या रहिवासी असलेल्या सरूबाई यांनी याआधी एकनाथ यांच्यासोबत 7 अपीलकर्त्यांच्या वतीने दिवाणी न्यायालयात 0.85 हेक्टर जमिनीचा दावा सादर केला होता. आता त्यांच्या वकिलांनी अपीलकर्त्याच्या वतीने बाजू मांडली. पांडूने ही जमीन उषा, रुक्मिणी आणि भारती यांना विकल्याचा युक्तिवाद केला आणि वाटणीही झाली नसतानाही पांडू यांनी त्यांच्या हिश्श्यापेक्षा जास्त जमीन विकल्याचा आरोप करण्यात आला. आता दिवाणी न्यायालयाने रजिस्ट्री रद्द करून याचिकाकर्त्याच्या नावाने जमिनीचे 7 भाग केले होते. यानंतर उषा आणि रुक्मिणी यांनी दिवाणी न्यायालयाच्या निर्णयाला उच्च न्यायालयात प्रथम अपील सादर करून आव्हान दिलं.
म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये अपील, सिव्हिल कोर्टच्या निर्णयाला उच्च न्यायालयात अपील सादर करून आव्हान दिलं. आता उच्च न्यायालयाने पहिलं अपील फेटाळून लावल्यानंतर दोघांनी पुन्हा दुसरं अपील केलं. आता माननीय उच्च न्यायालयाने दिवाणी न्यायालयाचा निर्णय आणि पहिलं अपील कायम ठेवत दुसरं अपीलही फेटाळून लावलं. तर हा होता महत्त्वपूर्ण निर्णय. Thank you.